नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत स्वीटकॉर्नची स्वीटकॉर्नचे पॅटीस किंवा टिक्की. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे तीन मक्याची कणसं मी मिक्सरवरून काढून घेतली आहेत. हे साधारण दोन वाट्या तांदूळाचं पीठ घेतलं आहे. हे एक दोन सिमला मिरची चिरून घेतल्या आहेत, दोन गाजरं चिरून घेतली आहेत, ही कोथिंबीर, हे दोन बटाटे उकडून घेतले आहेत मी किसून. त्यानंतर मीठ, चाट मसाला, जिरं पावडर, धणे पावडर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि कांदे दोन चिरून घेतले. असं हे सगळं साहित्य घेतलंय. आता मी काय करते, हे सगळं साहित्य एकत्र करून मळते. हा बटाटा, त्यानंतर आपण त्याच्यात सगळ्या भाज्या घालून घेऊया. सगळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही कुठल्याही वापरू शकता, तुम्हाला आवडील आवडतील त्या. हे सगळं एकत्र करायचंय आणि मळायचंय आपल्याला. आता मळताना या सगळ्या भाज्या ओल्या आहेत, त्याचं पाणी असतं त्याला, तर ते तांदूळाचं पीठ आपण किती लागतंय ते बघून मळायचं. त्याचं साधारण एक गोळा तयार व्हायला व्हायला पाहिजे. हे आलं लसूणची पेस्ट आणि हे मसाले सगळे, जिरे पावडर, चाट मसाला आणि हे मीठ मी अंदाजे असं घातलंय. आता मी हे एकत्र करते आणि त्यानंतर त्याला किती पीठ लागणार आहे ते हळूहळू आपण अंदाजानं घालायचं. हे बघा, हे मी सगळं असं एकत्र करून घेतलंय. आता ह्याला थोडंसं पाणी सुटतं आणि आपल्याला टिक्की करता येणार नाही, म्हणून त्याला बाइंडिंगसाठी आपण हे तांदूळाचं पीठ घालायचं आहे. आता हे आपण थोडं थोडं घालत जायचं, एकदम घालायचं नाही. साधारण अशी गोळा टिक्की अशी गोळा करून बघितली की ती व्यवस्थित बाइंड व्हायला पाहिजे, इतकं पीठ आपल्याला घालायचं आहे त्याच्यात.
हे बघा, हे मी दोन वाट्या साधारण पीठ घेतलं होतं, त्याच्यामधलं थोडं उरलंय. आता काय करायचं, आपण ही टिक्की करून बघायची. हाताला जरासं तेल लावायचं आणि ही टिक्की अशी गोल होते का, व्यवस्थित बाइंड होते का हे बघायचं आणि मग ह्या अशा टिक्क्या करून घ्यायच्या. म्हणजे तेवढं तांदूळाचं पीठ आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण ते सगळ्या भाज्यांचं पाणी शोषून घेतं. आता ह्या मी टिक्क्या तयार करून घेते. काय छान झाली आहे बघा टिक्की, मस्त बाइंड झाली आहे. आता ह्या अशा मी करून घेते एक दहा बारा टिक्क्या आणि मग आपण तळूया. एकसारख्या अशा छान करून घ्यायच्या टिक्क्या. हे बघा कशी छान गोल होते आणि कशी छान कलरफुल झाली आहे टिक्की. हे बघा, ह्या आता मी एवढ्या टिक्क्या करून घेतल्यात थोड्या. हे अजून पीठ आहे, ह्याच्या साधारण या साहित्याच्या पंधरा ते वीस टिक्क्या होतात. आता हे आपण एक एक करून तळून घेऊया. हे तेल तापलेलं आहे आणि टिक्की मध्यम गॅसवर तळायची. त्याला मी काही वरून लावलेलं नाही, कारण तांदूळाचं पीठ घातल्यावर ते व्यवस्थित बाइंड झाले आहेत, त्यामुळे वरून काही लावलेलं नाही, डायरेक्ट तळायला घेतले. हे बघा, ह्या अशा मध्यम गॅसवर तळून घ्यायच्या. हे बघा, साधारण या रंगावर आपल्याला सगळ्या टिक्क्या तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या खरपूस व्हायला पाहिजे, म्हणजे आतूनही त्या व्यवस्थित शिजतात. हे बघा, हा कलर यायला पाहिजे. आता ह्या अशा सगळ्या टिक्क्या मी तळून घेते. हे बघा, हे बघा, हे आपले स्वीटकॉर्नचे पॅटीस तयार आहेत. हे असे ब्राऊन कलरवर व्यवस्थित तळून घ्यायचे मध्यम गॅसवर, म्हणजे आतून ते व्यवस्थित शिजले जातील. आता हे छान झालेले आहेत, खमंग झालेले आहेत आणि टेस्टी पण झालेले आहेत. तर आता हे काय करायचं, टोमॅटो सॉस किंवा चटणी याबरोबर सर्व करायचं. आता हे तुम्ही मी जसं सांगितलंय तसं करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.